नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज 20 एप्रिल सकाळचे 9:30 वाजलेत. पाहूया येत्या 24 तासात राज्यातील हवामान कसं राहील. राज्यात पुन्हा एकदा पावसाची शक्यता वाढते, त्यामागचं कारणही आपण जाणून घेऊयात. तर सर्वात प्रथम म्हणजे एक हवेची चक्राकार स्थिती मराठवाडा विभागाच्या आसपास सक्रिय झाली आणि यातून कबदाबचा पट्टा असा कर्नाटक होत दक्षिणेकडे विस्तारलेला आहे आणि या सिस्टीममुळे अरबी समुद्र किंवा बंगालच्या उपसागरातून जे काही बाष्प येतं आहे त्याची जी काही तीव्रता आहे ती वाढलेली आहे. त्यामुळे मराठवाडा, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागांमध्ये येत्या 24 तासांमध्ये आपल्याला पाऊस विशेष करून पाहायला मिळेल. सध्या जर आपण पाहिलं तर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये पावसाचे ढग आहेत. साधारणतः वैभववाडी, कणकवली या भागांच्या आसपास हे किंवा देवगड या ठिकाणी हे हलक्या पावसाचे ढग आहेत. तसेच गोव्यामध्ये सुद्धा आज सकाळपासून ढगाळलेलं वातावरण वाढले, हलके थेंबही पाहायला मिळत असतील. आणि बाकी नांदेडमध्ये थोडंसं ढगाळलेलं वातावरण आहे, सातारा, सांगलीमध्ये थोडंसं ढगाळ वातावरण आहे, नाशिकमध्ये थोडंसं ढग आहेत, पण सध्या विशेष पावसाचे ढग नाहीत. पण जसं आपण दुपारनंतर पुढे जाऊ तसं राज्यातील पावसाची शक्यता पुन्हा वाढेल, गडगाटी पावसाचे ढग विकसित होतील. आजही कोल्हापूर, सिंधुदुर्ग, गोव्याचे काही भाग असतील, बेळगाव, सांगली, सातारा या पट्ट्यामध्ये मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे. तसेच लातूर, नांदेड, धाराशिव, सोलापूर या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज मेघगर्जनेसह पावसाची शक्यता जास्त आहे. आणि याच लाल रंगाच्या भागातील जिल्ह्यांमध्ये, तालुक्यांमध्ये आपल्याला गारपीटसुद्धा पाहायला मिळू शकते. या व्यतिरिक्त पुण्यातील भाग असेल, नगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, परभणी, बुलढाणा दक्षिण, वाशिम, यवतमाळ, हिंगोली, परभणी, बीड या जिल्ह्यांमध्ये सुद्धा आज मेघगर्जनेसह विखुरलेल्या स्वरूपात गडगाटी पाऊस किंवा एखाद्या ठिकाणी हलकी गारपीट होऊ शकते. तसेच जळगाव, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूर या ठिकाणी स्थानिक वातावरण तयार झालं तर एखाद्या ठिकाणी हलका पाऊस होऊ शकतो, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. नाशिकच्याही पूर्व भागांमध्ये जर स्थानिक ढग तयार झाला तर हलका पाऊस होईल, अन्यथा या ठिकाणीही विशेष पावसाचा अंदाज नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडपर्यंत हवामान कोरडे राहील. रत्नागिरी, सिंधुदुर्गच्या काही भागांमध्ये आपल्याला पावसाची शक्यता दिसेल. या व्यतिरिक्त जर आपण पाहिलं की तालुका निहाय कोणत्या तालुक्यांमध्ये आज पावसाची शक्यता जास्त आहे तर साधारणतः भुदरगड, चंदगड, आजरा, त्यानंतर राधानगरी, करवीर, पन्हाळा, शिरोळ, मिरज, तासगाव, यानंतर जत, कवठे महांकाळचा भाग असू शकतो, कराड, पाटण, सातारा, वाई, महाबळेश्वर, कोरेगाव या तालुक्यांमध्ये गडगाटी पावसाची शक्यता अधिक आहे. तसेच मंगळवेढा, सांगोला, अक्कलकोट, उत्तर सोलापूर, दक्षिण सोलापूर या ठिकाणी सुद्धा गडगाटी पावसाची जास्त शक्यता आहे. तसेच वाशी, कळंब, भूम, परांडा, बार्शी, धाराशिव या ठिकाणी सुद्धा किंवा त्याला लागून असलेला जामखेड, पाटोदा, अंबाजोगाई, परळी या भागांमध्ये सुद्धा गडगाटी पावसाची शक्यता जास्त प्रमाणात दिसते किंवा गारपीट होऊ शकते. तसेच या भोर, वेल्हा, पुरंदर, पुण्याच्या आसपासच्या भागांमध्ये सुद्धा आज थोड्याफार भागांमध्ये आपल्याला गडगाटी पावसाची शक्यता बनताना दिसते.
या व्यतिरिक्त जर नांदेडचा भाग पाहिला तर नांदेडमध्ये माहूर, किनवटपासून तर हिमायतनगरपासून तर इकडे मग लातूरच्या उदगीरपर्यंत आज गडगडाटी पावसाची शक्यता, म्हणजे जे काही तेलंगणा आणि कर्नाटकला सीमावर्ती भाग आहे त्या ठिकाणी पावसाची शक्यता जास्त आहे. या तालुक्यांव्यतिरिक्त जे काही जिल्हे सांगितले त्या जिल्ह्यामध्येही पावसाची किंवा त्या जिल्ह्यांमधील दुसऱ्या तालुक्यांमध्ये सुद्धा पावसाची शक्यता जास्त आहे. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये असेच इतकंच. असेच व्हिडिओ पाहायचे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.